नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीएम कुसुम किंवा मागेल त्याला सोलर योजनेचा फॉर्म भरला, पैसे भरले आणि आनंदाची गोष्ट म्हणजे तुमच्या नावाची वर्क ऑर्डर सुद्धा निघाली. पण वर्क ऑर्डर येऊन महिना झाला, दोन महिने झाले तरी तुमच्या शेतात अजून सोलार पंपाचा एक नटही आलेला नाही. तुम्ही त्या वेंडरला वारंवार फोन करताय पण ते फोन उचलत नाहीत किंवा उद्या येऊ परवा येऊ सांगून टाळाटाळ करत आहेत. काहींना तर अशी भीती वाटते की ज्या कंपनीची निवड केली ती कंपनीच पळून तर नाही गेली. जर तुम्ही या समस्येने त्रस्त असाल तर आजचा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे, कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे की जर जुनी कंपनी काम करत नसेल तर ती बदलून नवीन कंपनी कशी निवडायची आणि तेही सरकारी प्रक्रियेने. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण ही माहिती तुमच्या कामाची आहे. चला तर मग सुरू करूया. सर्वात आधी एक गोष्ट समजून घ्या, योजना शेतकऱ्यांसाठी आहे, कंपन्यांसाठी नाही. जर एखादी कंपनी तुम्हाला वेळेवर सेवा देत नसेल किंवा वर्क ऑर्डर मिळूनही साठ सत्तर दिवसांत मटेरियल पोहोचत नसेल तर तुम्हाला ती कंपनी बदलण्याचा पूर्ण अधिकार आहे. महावितरण आणि मेडाच्या नियमानुसार जर वेंडर निष्क्रिय असेल किंवा कंपनी बंद पडली असेल तर शेतकरी त्या कंपनीची तक्रार करून आपली वर्क ऑर्डर कॅन्सल करू शकतो आणि नवीन कंपनी निवडू शकतो. पण हे करायचं कसं, तोंडी सांगून चालणार नाही. त्यासाठी एक विशिष्ट लेखी प्रक्रिया आहे, ती आता आपण स्टेप बाय स्टेप पाहूया. वेंडर बदलण्यासाठी सर्वात पहिली पायरी म्हणजे तक्रार अर्ज. हा अर्ज तुम्हाला स्वतः लिहायचा आहे, घाबरू नका. त्यात काय लिहायचं आहे हे मी तुम्हाला सांगतो. एका साध्या कागदावर खालील प्रमाणे
असा अर्जाचा नमुना आहे. इथे दिनांक लिहा, प्रति ज्या ऑफिसला अर्ज देणार आहात तिथे टिक करा किंवा तुमच्या अर्जामध्ये तेवढेच नाव लिहा. ह्या दोनपैकी एक, जिथे अर्ज देणार आहे तिथे. विषयमध्ये लिहा पी एम कुसुम सौर कृषी पंप योजनेअंतर्गत किंवा मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत निवडलेला वेंडर कंपनी बदलून मिळण्याबाबत. संदर्भामध्ये लिहा माझा सौर पंप अर्ज क्रमांक, तुमचा एम के I D, तुमचा ॲप्लिकेशन I D जो असेल तो इथे लिहा. खाली महोदय, वरील विषयास अनुसरून विनंती करतो की तुमचं गाव, तालुका, जिल्हा येथील रहिवासी आहे. मी पी एम कुसुम योजनेअंतर्गत सौर कृषी पंपासाठी अर्ज केला असून मला जुन्या कंपनीचे नाव, तुम्ही जी कंपनी आधी निवडली होती तिचे, या कंपनीचे वर्क ऑर्डर प्राप्त झाले असून परंतु सदर कंपनीबाबत मला खालील अडचण येत आहे. आता तुम्हाला जर यातली जी अडचण येत असेल ती लिहा किंवा तुम्हाला जर वेगळीच अडचण असेल तर इथं लिहा रिकाम्या जागेत. सध्याच्या कंपनीकडून काम होण्यास विलंब होत असल्यामुळे माझ्या शेतीचे नुकसान होत आहे. तरी साहेब, माझी सध्याच्या कंपनीची वर्क ऑर्डर रद्द करून मला नवीन वेंडर कंपनी निवडण्याची परवानगी आपल्या स्तरावरून देण्यात यावी ही नम्र विनंती. आपले सहकार्य अपेक्षित आहे. आपला विश्वासू. तुमची इथे सही करा. इथे नाव, मोबाईल नंबर आणि पत्ता द्या तुमचा आणि सोबत जोडलेली कागदपत्रे म्हणजे आधार कार्ड झेरॉक्स, जुन्या वर्क ऑर्डरची परत असल्यास जोडा आणि योजनेची पेमेंट पावती जोडा.
आता अर्ज दिल्यावर पुढे काय होतं हे समजून घेणे खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून तुम्ही गडबड करणार नाही. तुमचा अर्ज तालुका कार्यालयातून जिल्हा मेढा कार्यालयाकडे पाठवला जातो. तिथले अधिकारी त्या संबंधित कंपनीला जुन्या वेंडरला विचारणा करतात की शेतकऱ्याचे काम का झाले नाही. जर कंपनीने समाधानकारक उत्तर दिले नाही किंवा कंपनी खरोखरच बंद असेल तर सिस्टीममधून तुमची जुनी वर्क ऑर्डर रद्द केली जाते. त्यानंतर तुमच्या लॉग इनमध्ये तुम्हाला पुन्हा एकदा वेंडर निवडा असा ऑप्शन दिला जातो. आता तुम्ही विचाराल वेळ किती लागतो? या पूर्ण प्रक्रियेला साधारणपणे पंधरा ते तीस दिवस लागू शकतात, पण सरकारी काम सहा महिने थांब असंही होऊ शकते. त्यामुळे अर्ज दिला आणि दुसऱ्या दिवशी काम होईल अशी अपेक्षा करू नका. आणि हो, दर आठ दहा दिवसांनी ऑफिसला जाऊन माझ्या अर्जाचं काय झालं अशी विचारणा नक्की करा. तर मित्रांनो, वेंडर बदलणे शक्य आहे, फक्त त्यासाठी थोडा संयम आणि योग्य कागदपत्रांची गरज आहे. आणि हो, जेव्हा तुम्हाला नवीन कंपनी निवडण्याची संधी मिळेल तेव्हा गडबड करू नका. तुमच्या तालुक्यात ज्या कंपनीचे सर्व्हिस सेंटर आहे, ज्यांचे काम तुमच्या गावात इतरांच्या शेतात चांगले झाले आहे, अशाच कंपनीची निवड करा. पुन्हा ती चूक करू नका. जर तुम्हाला अर्जाचा नमुना फॉर्मॅट हवा असेल तर खाली कमेंट करा किंवा आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा, मी तिथे पी डी एफ टाकून देईन. शेतकरी मित्रांनो, आता माझा तुम्हाला प्रामाणिक सल्ला, समजा तुम्ही खूप प्रयत्न करून कंपनी बदलली किंवा तुमची जुनी ऑर्डर कॅन्सल झाली तर पुढे काय? पहिला वेळ वाया जाईल. जुनी ऑर्डर रद्द होऊन नवीन वेंडर निवडण्याचा ऑप्शन येईपर्यंत किती महिने लागतील याची शाश्वती नाही. पुन्हा सुरुवातीपासून प्रोसेस, नवीन कंपनी निवडली तर तरी तिथेही पुन्हा वेटिंग असेल, पुन्हा वर्क ऑर्डर, पुन्हा साहित्याचे वाट पाहणे, यात तुमचे सहा महिने ते एक वर्ष वाया जाऊ शकते. शासनाची दिरंगाई, तुमच्या अर्जाची दखल घ्यायला, त्यावर सही व्हायला शासकीय अधिकारी किती वेळ लावतील हे सांगता येत नाही. त्यामुळे तेलही गेलं आणि तुपही गेला अशी अवस्था होऊ शकते. जुनी कंपनी हातातून जाईल आणि नवीन कधी मिळेल याचा पत्ता नसेल. मग आता प्रश्न पडतो की शेतकऱ्यांनी काय करायचं, गप्प बसायचं का? नाही. माझा तुम्हाला अनुभवावरून सल्ला असा राहील, कंपनी बदलण्याच्या भानगडीत पडू नका. शक्यतो जी कंपनी मिळाली आहे त्यांच्याकडूनच काम करून घेण्याचा प्रयत्न करा. संपर्क साधा, त्या कंपनीच्या स्थानिक एजंटला, डीलरला किंवा सुपरवायझरला गाठा. त्यांच्याशी सतत फॉलोअप घ्या. ईमेलचा वापर दबाव टाकण्यासाठी करा, कंपनी बदलण्यासाठी नाही तर कंपनीवर दबाव टाकण्यासाठी. महावितरणाला ईमेल करा आणि त्यांची कॉपी कंपनीला पाठवा. माझं काम साठ दिवसात झालं नाही तर मी तुमच्यावर कारवाईची मागणी करेल असा पावित्रा घ्या. यामुळे काम लवकर होऊ शकतं. सध्या सर्व कंपन्यांचे पंप आणि मटेरियल जवळपास सारख्याच दर्जाचे आहे, त्यामुळे अमुकच कंपनी हवी असा हट्ट धरू नका. पाणी मिळण्याशी मतलब ठेवा. तर मित्रांनो, कंपनी बदलणे हा कागदावरचा नियम असला तरी प्रत्यक्षात तो डोकेदुखीचा प्रकार आहे. त्यापेक्षा सध्याच्या कंपनीकडून काम करून घेणे जास्त शहाणपणाचे ठरेल. तुम्हाला याबद्दल काय वाटते किंवा तुमचा काही वेगळा अनुभव आहे का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकरी मित्रांना ग्रुपवर नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांची फसवणूक किंवा वेळ वाया जाणार नाही. माहिती कामाची वाटली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि ज्या शेतकऱ्यांचे पंप रखडले आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण तुमचा एक शेअर कोणाचे तरी नुकसान वाचवू शकतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.